Maratha आरक्षणावर तोडगा निघणार का याकडे सर्वांचं लक्ष. मराठा आरक्षणासंदर्भात सह्याद्रीवर उपसमितीची बैठक. जरांगेंनी सत्तेत यावं, संभाजीराजेंचं आवाहन. जरांगेंना काही झालं तर सरकारसह विरोधकही जबाबदार, संभाजीराजेंचा हल्लाबोल. आता माघार नाही, फडणवीसांनी न्याय द्यावा, जरांगे उपोषणावर ठाम. राजकारणासाठी संभाजीराजे जरांगेंना भेटले, हाकेंची संभाजीराजेंवर टीका. जरांगेंच्या आरक्षणाची मागणी योग्य, इतरांचाही विचार व्हावा, आरक्षणाच्या मुद्द्यावर पवार मोघम बोलले. मुख्यमंत्री शिंदे आणि राज यांच्यात दोन तास चर्चा, विधानसभा निवडणुकीबाबत चर्चा झाल्याची शक्यता. आरक्षणासाठी धनगर समाज रस्त्यावर, राज्यात ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन. तिरंगा रॅली काढणारे नौटंकीबाज इम्तियाज जलील यांना जलील यांच्या टीकेला राणेंचं रोखठोक उत्तर. तिरुपती लाडू भेसळीची चौकशी सुरू, नायडू सरकारने स्थापन केली चौकशी समिती. अमरावतीत मेळघाटमध्ये बसला अपघात, अपघातात सहा जणांचा मृत्यू तर सात जण गंभीर.